सर्वच कार्यक्रमांना मी उपस्थित असतो. ताईसाहेबांनी हे जे वटवृक्ष एवढं स्थापन केलं या आपल्या ग्रामीण भागामध्ये, मी सुद्धा या कॉलेजचा विद्यार्थी आहे. जर काही कॉलेज नसतं तर आम्ही सुद्धा एवढी सहा महिन्यात कामाला असतो, शिक्षणच झालं नसतं, कारण परिस्थिती नव्हती. पंचवीस तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी शाळेत शूज, हे दप्तर हे आमच्या नशिबात नव्हतं. तुम्ही खरंच भाग्यवान आहात की तुमच्याकडे सगळ्या सोयी उपलब्ध आहे आणि खूप मोठं दालन, शेखावत साहेब असतील, ताईसाहेब असतील किंवा रावसाहेब असतील किंवा I D Patil sir आणि ही सर्व सामान्य टीम असेल की त्यांनी आपल्याला एवढं दालन खुल्लं केलं आणि शिक्षणाचे कवाड दरवाजे हे अमरावतीपासून तर बांद्र्यापर्यंत ताईसाहेबांनी हे सर्व वाढवलं. मी आभार मानेल विद्याभारती परिवाराचं की त्यांनी आम्हाला इथं बोलवलं, सन्मान केला व दोन शब्द बोलण्याची संधी दिली. विद्यार्थ्यांना एक संदेश दिली मी की आपण आपल्या विद्यार्थी दशेमध्ये आपल्या गुणांसोबत सर्व गुण संपन्न व्हावं, कारण विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थी दशेमध्ये सर्व गुण असणे गरजेचे आहेत. आज तुमच्या आनंद मेळाव्यामध्ये आलो, कोणी इडली आणली, कोणी गोड बोरे आणली, त्याचा आस्वाद घेतला आणि भूगोल प्रदर्शन डोळ्यासमोर आहे. तर मी सर्वांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. ज्याप्रमाणे ताईसाहेबांनी या देशामध्ये प्रथम जळगावचा विधानसभा, नंतर मुक्ताईनगर विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा असेल, राज्यपाल असेल आणि देशाचं